Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारतभूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा, हसा मुलांनो हसा.
हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळानो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलानो हसा, हसा मुलानो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा. हसा मुलानो हसा, हसा मुलानो हसा.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.